नमस्कार, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रामधील सर्वात मोठा पक्ष कोण उदयास येणार आहे. नुकत्याच दोन हजार चोवीसच्या लोकसभेचे निवडणुका पार पडलेल्या आहेत व येत्या चार जूनला त्याचा निकाल पण आहे. परंतु आपण बघणार आहोत आज नेमकी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट किंवा बीजेपी महाराष्ट्रात कोणता पक्ष या दोघांपैकी मोठा उदयास येणार आहे याचा आपण राजकीय विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मी सतीश जगताप युथ इंडिया चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. युथ इंडिया चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला या युट्यूब चॅनलवर राजकीय, सामाजिक व शैक्षणिक घटनेची सर्वात प्रथम बातमी आपल्याला युट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. चला तर वळूया आपण व्हिडिओमध्ये. महाविकास आघाडी व महायुती असे दोन आमने सामने असलेले घटक जे की निवडणुकीच्या अरिनामध्ये उभे होते. महायुतीकडनं मोठ्या प्रमाणात पक्ष म्हणून उदयास आलेला बीजेपी व त्यानंतर शिवसेना Eknathshinde गट व अजित पवार गट, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडे जागा वाटपाच्या संदर्भात मोठा असलेला पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्यानंतर काँग्रेस, त्यानंतर आज आपलं Sharadpawar गट. या दोघांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चुरस होती निवडणुकीदरम्यान. तसेच तिसरा पर्याय देण्याचा प्रयत्न करणारे प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे, असे सात प्रमुख पक्ष, यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष कोणता ठरणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट की बीजेपी? या दोघांमध्येच खूप मोठ्या प्रमाणात चुरस आहे, कारण दोघांकडे सर्वात जास्त जागा लढण्या लढण्यासाठी आहे. तर आपण हे बघणार आहोत नेमकी कोणता पक्ष मोठ्या प्रमाणात उदयास येणार आहे, त्याचे राजकीय कारण आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिल्यांदा आपण जाऊया बीजेपीकडे. बीजेपीकडचा एक नेरेटिव्ह ठरवण्यात आलेला होता की आपल्याला तिसऱ्यांदा खूप मोठ्या प्रमाणात पंतप्रधान Narendramodi यांना निवडून देण्याचा आहे. याचा त्यांनी प्रचार प्रसार माध्यम खूप मोठ्या प्रमाणात केला. व दुसरा मुद्दा म्हणजे त्यांनी हिंदुत्वाची कास धरलेला, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मतांमध्ये ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला. व तिसरा म्हणजे सर्वात महत्वाचा मुद्दा राम मंदिर, जे की भक्तांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रामाचं खूप मोठ्या प्रमाणात नाव आहे, त्या रामाच्या नावावर त्यांनी राम मंदिरावर खूप मोठ्या प्रमाणात प्रचार व प्रसार माध्यम गाजवलेला आहे. त्याचा कुठेतरी त्यांना फायदा होणारच आहे, त्यांच्या त्याच प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात बीजेपीला हा फायदा होणार आहे. तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, जो की महाविकास आघाडीमध्ये सर्वात मोठा जागा वाटपाच्या संदर्भात ठरणारा पक्ष, याला या पक्षाला सुद्धा शिवसेना ज्यावेळेस स्पीड झाली, ज्यावेळेस फुटली गेली, की जनतेमध्ये जी सहानु सहानुभूतीची लाट होती ती खूप मोठ्या प्रमाणात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे होती. त्या सहानुभूतीचा फायदा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला खूप मोठ्या प्रमाणात भेटणार आहे. व जे की कधीच घडलेलं नव्हतं, खूप मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाचे वोट Udhavthakre यांना खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक ठिकाणी भेटलेले असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर हे मुस्लिम मत, त्यामुळे त्यांचं जे येणारे सीट आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. तर नेमकी बीजेपी व शिवसेना या दोघांमध्येच खूप मोठ्या प्रमाणात टक्कर आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा उदयास येणारा पक्ष कोणता हा येता येणारा काळच ठरेल. चार जूनला निकालादरम्यान आपल्याला कळणारच आहे. परंतु जे मुद्दे राजकीय मुद्दे जे मांडलेले होते त्यापैकी आपल्याला काय वाटतं, कोण सर्वात प्रथम मोठा राजकीय पक्ष म्हणून उदयास येणार, शिवसेनाउद्धवठाकरे गट की बीजेपी? आपल्याला काय वाटतं कमेंटच्या बाबतीत आपण जरूर नमूद करावं. तत्पूर्वी मी आपली रजा घेतो. धन्यवाद.